नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल. आज आम्ही अर्णव आणि आम्ही गेलो मस्त. एकतर आम्ही सकाळी सकाळी तसं झालं होतं की अर्णवचं की चल मम्मी माझ्यासोबत चल, आज कुठं चल म्हणे साईबाबाला. म्हटलं ठीक आहे जाऊ आपण. मग आम्ही साईबाबाच्या मंदिरातून आलो. पण झालं काय, काही कारणास्तव गडबडीमध्ये मी फोनच घरी विसरले. आणि आमच्या इकडे साईबाबाचं मंदिर आहे, खूप सुंदर आहे. तिथं जेवण वगैरे मोफत प्रसाद वगैरे मिळतो छान आणि एकदम मस्तच प्रसादसुद्धा असतो, शिरा असतो, वरण भात, काही डाळ बट्टी असं सुद्धा जेवण असतं. पण खूपच गडबडीमुळे मी मोबाईल घरी विसरले. मग घरी आले, त्याच्यानंतर खूप थकले होते. आणि मग अर्णवचं म्हणणं झालं परत, अर्णव म्हणायला लागला मम्मी आता गजानन महाराजांच्या मंदिरात चल. तर म्हणलं ठीक आहे. मग घरी आले. घरी आल्याच्या नंतर मी लगेच फोन घेतला आणि घरातला पूर्ण जे काही पसारा वगैरे थोडासा आवरला आणि लगेच चप्पल घातली आणि लगेच निघले. बघा तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये आम्ही चाललोय गजानन बाबाच्या मंदिरात, कारण की माझ्या घराजवळून 10 मिनिटाचा रस्ता आहे गजानन बाबाच्या मंदिरात. 10 पण नाही, 8-1 मिनिटाचा रस्ता असेल. तर मग चालले होते. मग मध्ये अर्णवची चप्पल वगैरे निघली. मग गेलो आम्ही पायी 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 आणि गेलो आम्ही गजानन बाबाच्या मंदिरामध्ये. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आता तर अर्णव काय, आता तर अर्णव झोपलेला आहे, पण हा मी व्हिडिओ एडिट करत आहे, तुम्हाला सांगत आहे. आणि बघा मग हे बघा, हे गजानन बाबाचं मंदिरचं परिसर आहे, याचं बांधकाम चालू आहे बाहेर. गजानन बाबाच्या मंदिराचं खूप मोठं बनत आहे मंदिर. आणि असं तर ते ऑलरेडी खूप सुंदर आहे, पण म्हणजे कारण की थोडंसं पाऊस वगैरे थोडंसं येत होतं पाणी, त्यामुळं हे मंदिर थोडंसं खूप थोडी धूळ वगैरे येत होती, त्यामुळं नवीन बनणं चालू आहे, साईडनं मोठं बनवणं चालू आहे. तर हे बघा आम्ही मंदिरात आले. मग पिंड आहे महादेवाची, मग त्याचे दर्शन वगैरे घेतले मी. आणि अर्णवसुद्धा होता. अर्णव महादेवाला हात लावत होता, म्हणत होता मम्मी हे बघ हे बघ. त्याचं म्हणणं होतं की ते घरी घेऊन चला. आता घरी कसं नेता येणार, कारण की देवाचं मंदिराचं ते घरी नाही नेता येत. तो खूप रडत होता. त्याचं म्हणणं होतं की घरी चाल. मग इथं गणपती महाराजांचं सुद्धा मंदिर होतं त्याच्यामध्येच. आणि या मंदिराचा मी व्हिडिओ पहिले पण बनवलेला आहे, तुम्ही माझ्या व्हिडिओच्या लिंकमध्ये जाऊन बघू शकता, व्हिडिओमध्ये पण बघू शकता तुम्ही. माझ्या चॅनलवर खाली आहे एक व्हिडिओ. इथं महाराजांच्या मंदिरामध्ये सध्या बांधकाम चालू आहे, त्यामुळं थोडंसं खूप सिमेंट वगैरे पडलेलं होतं, त्यामुळे मी काही जास्त व्हिडिओ बनवला नाही, फक्त थोड्या प्रमाणातच बनवला. आणि मग त्यानंतर मी अर्णवला म्हटलं चल, पण अर्णवचं चालू होतं, खूप रडू लागला, नाही मला पाहिजेच म्हणे. फोटो तिथं स्वामींचा फोटो दिसला, गजानन महाराजांचा त्याला फोटो दिसला आणि त्याचं म्हणणं होतं की चल चल, खूप रडू लागला. मग मी त्याला खूप समजावलं, पण तो काय ऐकत नव्हता. आणि हे सगळं मंदिराच्या बाहेर खूप सारे रेती वगैरे पडलेली होती, भीती वाटत होती की पडणार वगैरे काय काय. त्याच्यामध्ये मग त्याला लक्ष गेलं, फॉर्च्यूनचे बॉक्स होते. त्याचं म्हणणं होतं की मला फॉर्च्यूनचे बॉक्ससुद्धा दे, ते पण दे. हे बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. मी त्याला म्हटलं की अरे बाबा ते आपले नाही आहेत, लोकं बोलतील आपल्याला, पण तो ऐकूच नाही लागला, ऐकूच नाही लागला. शेवटी मी त्याला मारलं आणि मग मारल्याच्या नंतर तो खूप रडू लागला, खूप रडू लागला. घरी आले आणि मग रस्त्याने पण त्यांनी मला, बघा तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, त्यांनी मला रस्त्याने सुद्धा खूप परेशान केलं, खूप परेशान केलं. अर्णवला मी 2 दिवसापासून घरी ठेवलं आहे, कारण की काल आम्हाला थोडंसं बँकेत काम होतं आणि आज पण मग माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी अर्णवचं पण चालू होतं की चला पुन्हा जाऊ साईबाबाच्या मंदिरामध्ये जाऊ जाऊ जाऊ. तर म्हटलं ठीक आहे चल. पण बघा किती रडू लागला, पूर्ण नाकातून शेंबूड पडू लागला, पण तरी रडू लागला अर्णव. आणि खरं सांगू का, त्याला देवाचं खूपच वेड आहे, म्हणजे खरंच मी तर म्हणते मोठं झाल्यावर भक्त बनतो की काय काय माहिती देवाचा. खरंच लय त्याला साईबाबा, स्वामी समर्थ, गजानन महाराज, गणपती बाप्पा सगळ्यांची आवड आहे त्याला, खूपच आवड आहे. आणि मग त्यानंतर आम्ही घरी निघलो. अर्णव खूप रडू लागला. मी त्याला म्हटलं ठीक आहे मी तुला देते, घरी तर चल. मग तो मान्य झाला. मग नंतर मग घरी आल्याच्या नंतर पण त्यांनी मला खूप परेशान केलं. शेवटी मग काय, मग आम्ही रस्त्याने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, त्याचं म्हणणं होतं की वंशच्या घरी चला, वंश जो त्याचा मित्र आहे तर त्याच्या घरी चल म्हणे. मग म्हटलं चल मग चलतो. तर म्हटलं एक त्याचं नान तरी कमी होईल, त्या धाका मारे तो मग फोटोचा. मग त्याला मी वंशच्या घरी नेलं, त्याच्या मित्राच्या घरी, आणि मग त्याचा मित्र झोपलेला होता, मग त्यामुळं मग आम्ही घरी आलो. तर अशी माझी आजचा व्हिडिओ मी असा बनवलेला आहे. तर नक्कीच आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल व्हिडिओ तर बघा माझा घरचा व्हिडिओ आहे, आम्ही घरी येऊनसुद्धा व्हिडिओ एक म्हणजे बनवला, घरी आलेलीच होते मी जवळजवळ, आणि मग तो पण मी व्हिडिओ याच्यामध्ये कॅच केलेला आहे, कारण मला अर्णवने खरंच परेशान केलं आणि मी एवढी थकलेली होती, एवढी मी थोडासा आराम केला आणि मग व्हिडिओ एडिटिंग केला. खरंच अर्णव माझा मुलगा खरंच एवढा परेशान करतो, एवढा परेशान करतो. तो स्कूलमध्ये गेला तेवढं बरं राहते, 4-5 घंटे म्हणजे मला थोडासा आराम मिळतो, म्हणजे कसं शांत वाटतं, कारण तो एवढा भनभन करतो, खूप परेशान करतो. खरं अर्णव इतका बेकार आहे, खूप बेकार आहे. त्याची व्हिडिओ नक्कीच बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. तर बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, कुलूप वगैरे उघडली.